बीड जिल्ह्यातील काही भागामध्ये पुन्हा एकदा पाऊस सुरू झालाय. यामुळं बीड, लातूर आणि धाराशिव या तीनही जिल्ह्यांना पाणीपुरवठा करणाऱ्या बीडच्या धनेगाव येथील मांजरा धरणाचे सहा दरवाजे पुन्हा एकदा उघडले असून पाण्याचा विसर्ग मांजरा नदीमध्ये सुरू आहे. यामुळं बीड आणि लातूर जिल्ह्यातील नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मांजरा प्रकल्प हा सध्या नव्याण्णव पूर्णांक एकवीस टक्के क्षमतेनं भरलेला असून पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसामुळे धरणामध्ये होणारी पाण्याची आवक पाहता धरण हे पाणी पातळी नियंत्रित करण्याच्या दृष्टीनं सहा दरवाजे उघडले आहेत. याद्वारे शून्य पॉईंट पंचवीस मीटर उंचीनं दरवाजे उघडून मांजरा नदीपात्रामध्ये तब्बल दहा हजार चारशे ब्याऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी क्युसेक्स अर्थात दोनशे शहाण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी क्युमेक्स इतका पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलाय. दरम्यान मांजरा नदी काठावरील गाव पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावं. कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये अथवा कुठलीही जीवित अथवा वित्तहानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी असं आवाहन पूर नियंत्रण कक्ष मांजरा प्रकल्प धनेगाव यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.